पाचोऱ्यात भर सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री यांना लावला फोन. उद्योगमंत्री सामंत यांना विचारले की मी इथे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या पाचोऱ्यात सभेत आलोय. लोकांना एमआयडीसी हवी आहे, जागा द्यायला तयार आहे, मी त्यांना शब्द देऊ का? यावर सामंत यांनी सकारात्मक प्रतिसाद देत नक्की द्या, आचारसंहिता संपताच कामाला सुरुवात करू.
गुंतवणूक आणली, उद्योग आणले. तो मगाशी किशोरआप्पा म्हणाले अडीचशे हेक्टर जमीन दिली आहे, पण एम I D C मंजूर केली पण उद्योग नाही आहे.
एम I D C मंजूर केली, उद्योग नाही.
जरा उदय सामंत आपले मंत्री जरा आहेत का लाईनवर, जरा बघा, लावा त्यांना. अरे बघा लागला. हॅलो,
साहेब, उदय बोलतोय.
आता मी किशोर आप्पाच्या इथं पाचोऱ्याला आहे.
हो.
त्यांनी मगाशी भाषणात सांगितलं अडीचशे हेक्टर जमीन एम I D सीला दिली.
हो.
एम I D C अडीचशे हेक्टरची अडीचशे हेक्टरची एम I D C केली आहे, पण एकही
हो. हो. हो.
उद्योग
उद्योग नाही.
हो.
आता इथं रोजगारांना तरुण आहेत, बेरोजगार आहेत, तर हे आपल्याला इथं उद्योग कधी पाठवणार?
साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपल्या आदेशाप्रमाणे इथं एम I D C आपण जाहीर केली, त्याचं अ, सुरुवात पण तुम्ही केली होती.
हो,
त्याच्या लेआउटला आता साहेब मान्यता मिळालेली आहे.
भूमिपूजन केलं.
एक महिन्याच्या आत बोर्डामध्ये मंजुरी मिळून त्या जागेचं वाटप देखील सुरू होईल आणि जागेचं वाटप सुरू झाल्यानंतर साहेब आपण तिथे उद्योग आणू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद किशोरआप्पा.
हो साहेब.
किशोरआप्पाला एकदा का फक्त त्याच्या कानात बोला म्हणजे त्याला समजेल बरोबर.
हा साहेब, जेवा.
No reason, on the spot decision.